तू चल व्यंकट, तू मध्ये जाय, मध्ये जाय, मध्ये जाय.
परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यासमोर काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी चुना फेकून पवार यांच्या समोर परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चुना फेकून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी आंदोलकांनी अजित पवारांच्या निषेधार्थ मोठमोठ्यानं घोषणाबाजी सुद्धा केली.
तू चल व्यंकट, तू मध्ये जाय, मध्ये जाय, मध्ये जाय. कशासाठी, कशासाठी, कशासाठी आंदोलन करताय तुम्ही? कशासाठी?
तर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं.